हं?
हं.
तर हे ओ आर एस आहे. हं? हे ओ आर एसमुळे काय होते, जे वारंवार लेकरं संडासला जाते ना, तर हे पाणी आहे, तर आपल्या शरीरातलं पाणी निघून जाते, ते हे याच्यामुळे पाणी त्याचं भरून निघते. आणि ही झिंकची गोळी आहे, तर या गोळीमुळे जे त्याला संडास लागली आहे ती कमी होते आणि कमी झाल्यानंतर त्याला भूक लागते, त्याचं रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि अजून तीन महिने त्याला परत जे हे आहे ना अतिसार, ते होत नाही. तर मग हे द्यायचं कसं, हे बनवायचं कसं, हे ओ आर एस कसं बनवायचं, हे सगळ्यांनाच माहीत नाही राहत. तर काय करायचं, हे पाणी उकळून थंड करायचं.
हं, हं.
एक लिटर पाणी, एक लिटर पाणी उकळून थंड करायचं.
हो, एक लिटर.
आणि हा जो गंज आहे हा कोरडा घ्यायचा, बिलकुल पाणी वगैरे याच्यात आहे का काही पाणी?
हं. नाही, काहीच नाही.
काहीच नाही, कोरडा घ्यायचा.
हं.
आणि याच्यावरची पहिले फोडायच्या आधी एक्सपायरी तारीख पाहायची.
हं. हं, हो.
हे बघा, ही तारीख आहे, हां, पंचवीस मार्चची अशी तारीख पाहायची.
हं. हो. हं.
तारीख जर गेलेली असेल तो ठेवून द्यायचा, तारीख असेल हे कैचीने कापायचं, हे असं कापायचं आणि गंजात पहिले कोरड्या गंजामध्ये हे पावडर टाकायचं, हां, आणि त्याच्यानंतर हे पाणी टाकायचं.
हं. हं. टाकून द्या.
एक लिटर, एक लिटर पाणी घ्यायचं. एक लिटर पाणी नसेल आपल्याकडे, माप नसेल तर पाच ग्लास घ्यायचे.
हं. हो.
पाच ग्लास म्हणजे एक लिटर.
एक लिटर.
हे टाकायचं. हे टाकल्यानंतर हे चम्मच आहे, याच्याने असं पूर्ण असं ढवळून घ्यायचं.
ते
म्हणजे आधी आपण टाकलं की हे कसं मिक्स होते आणि पाण्यात जर टाकलं तर तो मिक्स नाही होत व्यवस्थित.
हं. हं.
हे पूर्ण असं ढवळून घ्यायचं.
हं.
सुरू केली आहे ना ग?
हो.
हां, हे असं पूर्ण ढवळून घ्यायचं. आणि हे झालं की याची अशी चव घेऊन पाहायची. हं?
हं.
अशी घेतली की याची चव आपल्या अश्रूसारखी लागते.
हं.
सर्वांनाच माहिती आहे अश्रूची चव कशी आहे, खारट, तर खारट लागते.
हं. हो, खारट. हो, खारट.
हां, तर ते पिऊन पाहायची, म्हणजे आपलं मिश्रण बरोबर आहे, पाणी बरोबर आहे आणि ओ आर एस बरोबर.
हं. हं.
त्याच्यानंतर हे असं झाकून ठेवायचं.
हं.
झाकून ठेवल्यानंतर चम्मच, आणि हे बाळाला चोवीस तासाच्या आत, जे लहान बाळ असेल तर चम्मच म्हणजे प्रत्येक वेळी संडासला गेला की पाजायचं.
हं. हं.
आणि ही गोळी चौदा दिवस द्यायची, लागल्यावर संडास चौदा दिवस, म्हणजे आज एक, उद्या एक, परवा एक.
हं.
आणि आता हो, एकच दिवसातून एकच, चौदा दिवस चौदा गोळ्या.
म्हणजे एकच टाईम. हं.
आणि आता तुम्हाला वाटलं की नाही आता माझ्या बाळाची तर संडास संपली बा, दोन तीन दिवसात संपून जाते, बंद होऊन जाते. तर तुम्हाला जर वाटलं नाही बा आता तीन दिवस झाले संपली, तर तसं नाही करायचं, पूर्ण चौदा दिवस हे गोळी द्यायची रोज.
ते गोळ्या देऊन द्यायच्या.
तर हे इला असं बारीक करायचं, लहान बाळ असेल तर हे बाळ आता खाऊ शकते, किंवा याला चमच्याने असं बारीक करायचं आणि द्यायचं.
हं. हं.
आणि समजा आता वेळेवर आपल्याकडे हेही नाही आहे आणि हेही नाही आहे, तर एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चम्मच साखर असते ना, चम्मच असते ना तो पोह्याचा, त्याला असं सपाट करायचं, ते साखर टाकायची त्याच्यात.
हं. हो. हं.
आणि हे तीन बोटं आहे आपले, हं, ह्या तीन बोटाच्या चिमूटमध्ये जेवढं मीठ येते, बिलकुल थोडंसंच येते तीन बोटाच्या चिमूटमध्ये, करून पाहायचं, नसलं ओ आर एस आपल्याकडे तर.
हं. हो. हो.
आणि हे असं ग्लासात टाकायचं, त्याला असं फिरवायचं आणि त्याची चव आपल्या बिलकुल अश्रूसारखी येते, हं, ते द्यायचं. वेळेवर आता नाही आहे, एखाद्या दिवशी नसतेच आपल्याकडे कधी कधी, तर मग तो आपला जलसंजीवनी म्हणून तो तो उपयोग करायचा.
हो, नसते.
ठीक.
हं? आणि हे असं हे झाकून ठेवायचं आणि झालं की हे चोवीस तासानंतर फेकून द्यायचं. हं?
हा.
अशी काळजी घ्यायची.
पाणी किती द्यायचं मग ते?
पाणी असं थोडं थोडं.
थोडं थोडं.
आता दोन दोन महिन्याचा मुलगा असेल समजा, दोन महिन्याचाच आहे, तर त्याला चम्मच चम्मच थोडंसंच
म्हणजे
आता हे पिणारे
तो पेतेच.
तीन चार.
लेकरं घोट घोट पिते.
हां, तर आता हे
हे लेकराला गिलासात दिला आपण तर घोट घेत नाही का ते बा.
हां, कपाने द्यायचं. म्हणजे जेवढा वेळ तो पेईल पाणी, आता सहा महिन्याच्या नंतर आपण त्याला तो पाणीच पाजतो व्यवस्थित, तर जेवढा वेळ तो मागेल पाणी, म्हणजे प्रत्येक संडासला गेला तो की पाणी द्यायचं.
हा, तेवढं चांगलं. हं. हो.
आणि ही गोळी समजा आता एका बाळ दिल्याबरोबर उलटी करते, लगेच जर उलटी केली त्याने तर दुसरी गोळी द्यायची.
हं. हो, ठीक.
हां, आणि दुसऱ्यांदाही उलटी केली तर द्यायची नाही गोळी.
हं, हा.
फक्त पहिल्या वेळेस उलटी केली, लगेच केली, अर्ध्या तासाच्या आधी जर टाकल्याबरोबर एखादा लेकर उलटी करते ना, तर केली त्याने तर ते तसं करायचं, म्हणजे दुसरी गोळी द्यायची.
हां. हा. हा.
दुसऱ्यांदाही उलटी केली तर तिसरी गोळी द्यायची नाही,
तिसरी
नाही.
म्हणजे दुसऱ्या दिवशी द्यायची मग. हं? असं हे आहे. मग काय होते याच्याने, हे अतिसार कमी होऊन जाते. ह्या गोळ्या खूप चांगल्या आहे. झिंक आहे याच्यामध्ये.
हं.
झिंकमुळे काय होते, त्याला भूक पण लागते, त्याची रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते. आणि हे ओ आर एस याच्याने जे पाणी त्याच्या शरीरातलं कमी होते, आपण पण आपल्यालाही बरं नसलं, तब्येत चांगली नसली, ताप जर आला ना, आपण ओ आर एसचं पाणी प्यायचं ना, किंवा साखर मीठ पाणी जरी तुम्ही पेले ना तर आपल्याला खूप बरं वाटते, ताप लवकर उतरते याच्यामुळे.
हं. हो. हं. हं. हो, माहीत आहे. हं.
आणि आता मग स्वच्छता आपल्या घरात आजूबाजूला स्वच्छता ठेवायची.
हं.
वातावरण म्हणजे आता कसं पावसाळ्याचे दिवस आहे, आता मा काही खाल्ल्या लेकरांना ते माशा लागते, माशा नाही लागल्या पाहिजे, ताजं द्यायचं, काही लेकरांना जे पाहिजे चटकमटक बनवून द्यायचं.
हं. हं. माशा लागतात.
कारण तुम्ही सगळे जे घरी बनवाल ते चांगलं असते.
हं.
बाजारातून जे काही आणाल तुम्ही, भजी आणाल, काही आणाल, तर ते कसे बनवले असते, किती वेळाचे असते, ते काढून अजून डबल देते आपल्याला, शिळं असते, म्हणजे आजारी पडले नाही पाहिजे आपले पोरं, याची काळजी घ्यायची.
हं. याची काळजी घ्यायची.
हं? ठीक आहे.